रुग्णवाहिका वेळेवर आली असती तर त्या युवकाचे प्राण वाचले असते. पाऊण तास उलटूनही आली नाही रुग्णवाहिका, नागरिकांचा संताप. खांडबाराहून अर्धा किलोमीटरवर झाला होता अपघात. खांडबारा ग्रामीण रुग्णालयात एकशे आठ राहिली असती तर वेळेवर उपचार झाला असता. खांडबारा ग्रामीण रुग्णालयात अनेक दिवसापासून एकशे आठ रुग्णवाहिका उपलब्ध नाही. शासन आदिवासी नागरिकांच्या जीवाशी का खेळत आहेत खेळ? नवापूर तालुक्यातील खांडबारा सेही रस्त्यावर आज दुपारी अडीच वाजेच्या सुमारास दोन मोटरसायकलीत समोरासमोर भीषण अपघात झाल्याची घटना घडली होती. या अपघातात दोन जण गंभीररित्या जखमी झाले होते. अपघात झाल्यानंतर नागरिकांनी एकच मोठी अपघात बघण्यासाठी गर्दी केली होती. मात्र अपघातग्रस्तांना कोणीही मदत करण्यास तयार न होता काही काळानंतर काही नागरिक मदतीसाठी आलेत, मात्र दोघ जण गंभीररित्या जखमी झाले होते. त्यात चुनीलाल कोकणी राहणार वडदा या युवकास तोंडाला नाकावर गंभीर दुखापत झाल्याने मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाला होता. खाजगी वाहनांना मदतीसाठी विनंती करत असताना कोणीही मदत करण्यास तयार नव्हते. नागरिकांनी एकशे आठ रुग्णवाहिकेला फोन केला, मात्र पाऊण तास उलटल्यानंतरही एकशे आठ रुग्णवाहिका आली नाही. पोलिसांनी मोठी कसरत करत खाजगी रिक्षा आणून दोघ जखमींना खांडबारा ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना प्राथमिक उपचार करून तात्काळ विसरवाडी एकशे आठ रुग्णवाहिकाद्वारे पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. नंदुरबार जिल्हा रुग्णालयात सुनीलाल कोकणी राहणार वडदा या युवकाचा उपचारादरम्यान नंदुरबार जिल्हा रुग्णालयात मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. तर दिलीप शंकर चव्हाण राहणार खातगाव हा जखमी असून त्याच्यावर नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. खांडबारा ग्रामीण रुग्णालयात एकशे आठ रुग्णवाहिका राहिली असती तर अपघातग्रस्तांना लवकर मदत मिळून सदर युवकांचे प्राण वाचले असते, असेच काही बोलले जाते. मागील अनेक दिवसापासून खांडबारा ग्रामीण रुग्णालयात एकशे आठ रुग्णवाहिकात बिघाड झाल्याने रुग्णवाहिका उपलब्ध नसल्याची माहिती मिळाली आहे. नवापूर तालुक्यात नंदुरबार विसरवाडी रस्त्यावर अपघातांची मालिका सुरूच असून खांडबारा ग्रामीण रुग्णालयात एकशे आठ रुग्णवाहिका असणे गरजेचे आहे. संबंधित विभागाच्या दुर्लक्षामुळे अपघातग्रस्त व गरीब लोकांचे प्राण टांगणीला आहेत. गरीब आदिवासी लोकांसाठी जीवनदायी मानली जाणारी एकशे आठ का उपलब्ध नसल्याने आदिवासी नागरिक व अपघातग्रस्त नागरिकांच्या जीवांशी संबंधित विभाग खेळ खेळत आहे का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. Bureau report, Navapur express news, Navapur.
नमस्कार, मी सरपंच अविनाश गावित. नवापूर तालुक्यातील खांडबारा ग्रामीण रुग्णालयात एकशे आठ नसल्याने गरीब आदिवासी लोकांचे हाल होत आहे. तर मागील पंधरा दिवसामध्ये इथं खांडबारा ग्रामीण रुग्णालयात सोळा अपघात झाले अशी नोंद आहे. तर इथं खांडबारा परिसरात मोठ्या प्रमाणात अपघात होत आहे आणि काल इथं खांडबारा एका ठिकाणी दोन मोटरसायकलांचा अपघात झाला. त्या दरम्यान एकशे आठला वारंवार फोन केल्यानेही पाऊण तास उलटल्यानेही एकशे आठ अवेलेबल झाली नाही त्या लोकांना. ते लोक स्वतः रिक्षामध्ये त्यांना इथं खांडबारा ग्रामीण रुग्णालयात घेऊन आले आणि इथून त्यांना नंदुरबार सिव्हिलला घेऊन गेले. त्या दरम्यान त्या लोकांचा मृत्यू झाला. जर त्यांना एकशे आठ टायमावरती भेटली असती आणि टायमा टायमावरती जर उपचार भेटला असता तर त्या लोकांचा जीव वाचला असता. तर शासनाला आम्हाला विनंती आहे, वारंवार तक्रार केल्यानेही एकशे आठ एकदम भंगार एकशे आठ पाठवून देतात खांडबारा ग्रामीण रुग्णालयाला. तर एकशे आठ जर अवेलेबल टायमावरती त्या लोकांना अवेलेबल झाली असती त्या लोकांचा जीव वाचला असता. तर शासनाला आम्हाला हेच सांगायचे आहे की आदिवासी लोकांचा जीव महत्त्वाचा आहे का तुम्हाला एकशे आठ महत्त्वाची आहे? तर शासनाला विनंती आहे की तुम्ही अजून किती गरीब आदिवासी लोकांचा जीव घेणार एकशे आठच्यासाठी? तर लाजीरवाणी गोष्ट अशी आहे की आम्हाला वारंवार तक्रार कर एकशे आठसाठीही तक्रार करावं पडते, ही लाजीरवाणी गोष्ट आहे. तर शासनाने लवकर लवकर इथं दर्जेदार एकशे आठ अवेलेबल करून द्यावी हीच आमची विनंती आहे.